अजून आपल्या मतदारसंघाला पाणी पुरेसं मिळत नाही. याच्यावरती पुढच्या पाच वर्षात तुमचं काय विजन असणार?
हे मुळात हे कधीच मिळणार नाही आहे. ह्या प्रश्नाची आपण तयारी ठेवली पाहिजे आणि मिळण्यासाठी प्रत्येक वेळेस संघर्षच करावा लागणार आहे. का संघर्ष करावा लागणार आहे? कारण तुमच्या ताटात नाही आहे.
बरोबर.
तुम्ही जेवणाला बसलेला आहात, पंक्तीत जे तुमच्या ताटात आहे, सुरुवातीला जे वाढलं गेलं तेच जर फुल सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्ही परत वाढी मागणार नाही आहे. श्रीगोंद्याची परिस्थिती अशी आहे, आपण जॉग्राफिकली अशा पद्धतीने डिझाईन आहोत की shrigonda हा पर्जन्य छायेखालचा प्रदेश आहे, रेन शॅडो बेल्ट ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो.
राईट.
पाऊस खूप कमी होतो, जो होतो तो परतीचा होतो, त्यामुळे पाऊस आपल्याकडे नसतो. पाऊस नसल्यामुळे पाणी तर पाहिजे. पाण्याचा रेशो पाहिला आपला तर बहात्तर टक्के shrigonda तालुका इरिगेटेड आहे आणि मधल्या काळामध्ये जवळजवळ दहा बारा टक्के हा लिफ्टनी वाढलेला आहे, म्हणजे ऐंशी चौऱ्याऐंशी टक्क्याच्या आसपास आत्ता shrigonda तालुका हा इरिगेटेड आहे.
बरोबर.
आणि पाऊस तर नाही आहे, मग हे पाणी कुठनं घेतो आपण?
उचल पाणी, इरिगेशन.
इरिगेशन किंवा उचल पाणी. आता मला सांगा, जर उचल पाणी आहे, थोडक्यात तुमच्या ताटात काहीच वाढलेलं नाही आहे, तुम्ही उपाशीच राहणार आहे जोपर्यंत वाडीवाल्याचं लक्ष तुमच्याकडे येत नाही किंवा तुम्ही लक्ष त्याचं इकडे आपल्याकडे केंद्रित करत नाही किंवा त्याचं लक्ष ओढून घेत नाही तोपर्यंत तुम्ही उपाशीच राहणार आहे.
बरोबर.
त्यामुळे श्रीगोंद्याला पाणी हे कायम संघर्षातनंच आणावं लागणार आहे आणि नुसतं आणून चालणार नाही, त्याचं नियोजन करावं लागणार आहे आणि त्या पद्धतीने आपण सुरुवात केलेली आहे.